नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मोठी अपडेट आलेली आहे. अपडेट आहे पोलीस भरती पदांची विक्रमी भरती आलेली आहे. ठीक आहे, किती आहे आकडा? पंधरा हजार सहाशे एकतीस पद या संदर्भाने भरतीची मोठी अपडेट आली आहे. आणि याच्यामध्ये विशेष म्हणजे काय आहे विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, इकडे वयोवर जी वयमर्यादा जे आहे त्याच्यामुळे वगळलेले जे उमेदवार आहेत त्यांना काय आहे, पुन्हा अर्जाची सुवर्ण संधी इथे मिळणार आहे. ज्या लोकांचं वयमर्यादा वाढलेली होती त्या लोकांसाठी ही सुवर्ण संधी आहे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, तर याच्यामध्ये अपडेट्स काय काय आहे आपण पटकन इथे पाहणार आहोत. अपडेट्स कशा कशा संबंधित आहेत बघा. इथे एकूण पदसंख्या किती आहे, त्याच्यानंतर भरती प्रक्रिया कशा पद्धतीने होणार आहे, कागदपत्र कोणकोणते आवश्यक असणार आहे, विद्यार्थ्यांचा सर्वात महत्वाचा प्रश्न आहे वयोमर्यादा काय असणार आहे, कोणासाठी पात्र आहे कोण नाहीये, ते सर्व आपण इथे पाहणार आहोत. त्याच्यानंतर आहे पुणे पोलीस भरती, पुणे जिल्ह्या संदर्भाने असणारी जी काही भरती प्रक्रिया आहे ती कशा पद्धतीने असणार आहे किंवा याच्यामध्ये कोणते पद काय आहे ते सर्व इथे कळणार आहे. त्याच्यानंतर आहे अर्जाची तारीख, अर्ज करण्याची तारीख काय आहे ते सर्व आपण इथे पाहणार आहोत. ठीक आहे, तर सुवर्ण संधी आहे आणि मोठी भरती विद्यार्थी मित्रांनो, तर चांगल्या प्रकारे तयारीला लागायचं आहे. सर्वात मोठी अपडेट पहिली बघा काय आहे, महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार पंचवीस एकूण पदसंख्या किती आहे, एकूण पदसंख्या किती आहे विद्यार्थी मित्रांनो बघा, पोलीस शिपाई याच्यासाठी बारा हजार तीनशे एकोणचाळीस पद आहे. किती? बारा हजार तीनशे एकोणचाळीस. आकडा खूप चांगला आहे विद्यार्थी मित्रांनो. त्याच्यानंतर पोलीस शिपाई चालक, ठीक आहे, पोलीस शिपाई चालक ड्रायव्हिंग साठी किती पद रिक्त आहेत? दोनशे अडतीस पदांसाठी ही भरती आहे. त्याच्यानंतर बँडमन, ठीक आहे, तिसरी बँडमन आहे, त्याच्यामध्ये किती पद आहेत? पंचवीस पद आहेत. ठीक आहे, पुढचं आहे सशस्त्र पोलीस शिपाई, सशस्त्र पोलीस शिपायांसाठी किती पद आहेत? दोन हजार तीनशे एकोणनव्वद, दोन हजार तीनशे एकोणनव्वद पद आहेत. त्याच्यानंतर आहे विद्यार्थी मित्रांनो कारागृह शिपाई, कारागृह शिपाई किती आहे? पाचशे साठ पद. अशी एकूण मिळून सर्व जर एकूण केली तर किती होत आहेत विद्यार्थी मित्रांनो? पंधरा हजार सहाशे एकतीस पदांची भरती होणार आहे. त्याच्यामुळं मोठा आकडा आहे, तयारी चांगली जोरात झाली पाहिजे, लवकर तयारीला सुरुवात करायची आहे. ठीक आहे, तर आता याच्यामध्ये पुढचा मोठा बदल जो आहे तो कशा संदर्भाने केलेला आहे बघूया. सर्वात मोठा प्रश्न असतो वयोमर्यादा. वयोमर्यादेच्या संदर्भाने याच्यामध्ये काय बदल केलेला आहे ते आपण इथे पाहणार आहोत. बघा, दोन हजार बावीस आणि तेवीस, दोन हजार बावीस तेवीस मधील रिक्त पदांसाठीची वयोमर्यादा ओलांडलेल्यांनाही इथे काय मिळणार आहे? संधी मिळणार आहे. जे जुने विद्यार्थी होते दोन हजार बावीस तेवीस मध्ये त्यांचं वय वाढलं गेलं, त्याच्यामुळे त्यांना ह्या भरती प्रक्रियेमध्ये समावेश नव्हतं केलं गेलं, परंतु याच्यामध्ये त्यांनाही संधी देण्यात आलेली आहे. त्याच्यामुळं जुन्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा ही खूप मोठी सुवर्ण संधी आहे. ठीक आहे, आता याच्यामुळे काय होतंय, पूर्वी वयोमर्यादा वगळलेल्या उमेदवारांना पुन्हा अर्जाची संधी मिळणार आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे जे लोकांचं वय ओलांडून गेलं होतं त्या लोकांनी इथे संधी मिळणार आहे अर्ज भरण्यासाठी, तेही लोक पात्र ठरवण्यात आलेले आहेत. ज्यांना आधी संधी मिळाली नाही त्यांच्यासाठी हा काय आहे, दुसरा चान्स समजायला काही हरकत नाहीये. त्याच्यानंतर ही जी सूट आहे ही केवळ ही जी सूट दिलेली आहे किंवा ही जी संधी मिळालेली आहे ही केवळ या वर्षीच विशेष भरतीसाठी पात्र असणार आहे किंवा लागू राहणार आहे. ठीक आहे, त्याच्यामुळं लक्षात ठेवायचं आहे ही जी सूट आहे ही फक्त ह्या वर्षीच्या भरतीसाठीच पात्र असणार आहे आणि हा तुमच्यासाठी गोल्डन चान्स किंवा गोल्डन ऑपॉर्च्युनिटी म्हणता येईल अशा पद्धतीचा आहे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, आता दुसरा महत्वाचा पॉइंट तर ती काय आहे, भरती प्रक्रिया कशा पद्धतीने होणार आहे, बरोबर. पुढचा मुद्दा आहे आपला भरती प्रक्रिया कशा पद्धतीने होणार आहे. तर बघा, दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये जी काही राज्य पोलीस दलातील ही काय असणार आहे मोठी भरती आहे. कोणती, दोन हजार चोवीस पंचवीस. आता याच्यामध्ये लेखी परीक्षेसाठी काय केलेलं आहे, ओएमआर पद्धतीचा वापर करण्यात येणार आहे. ओएमआर शीटचा वापर इथे करण्यात येणार आहे. आता ओएमआर मुळे काय होणार आहे की ट्रान्सपरन्सी राहणार आहे, पारदर्शकता याच्यामध्ये मेंटेन ठेवण्याचा प्रयत्न करण्यात येणार आहे. त्याच्यानंतर जिल्हा निवड समिती मार्फत ही प्रक्रिया पार पाडली जाणार आहे. भरतीची प्रक्रिया कोणामार्फत पाडली जाणार आहे, जिल्हा निवड समिती मार्फत पार पाडली जाणार आहे. ठीक आहे, याच्यामध्ये पारदर्शक ट्रान्सपरन्सी आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर याच्यामध्ये करण्यात येणार आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने भरती प्रक्रिया होणार आहे. त्याच्यानंतर आता जे काही मागच्या भरत्या होत्या त्याच्यामध्ये काही थोड्याफार प्रमाणात सेमच पद्धती होती. ठीक आहे, आता जे पुण्यातील जागा आहेत किंवा पुण्यामधील जे काही नवीन पोलीस ठाणे सरकारने तयार केली आहे त्यांच्यासाठी सुद्धा भरती करण्यात येणार आहे. याच्यामध्ये बघा, पुण्यातील नव्या पोलीस ठाण्यांसाठी काय आहे, स्वतंत्र पद्धतीने भरती करण्यात येणार आहे. त्याच्यामुळे पुणे रिजनमध्ये जर कोणाला अप्लाय करायचं असेल नवीन पोलीस ठाण्यांमध्ये सुद्धा त्याच्यासाठी सेपरेट भरती निघणार आहे, तर तिथे तुम्ही अप्लाय करू शकता. ठीक आहे, त्याच्यानंतर आता हे काय आहे तर कायदा सुव्यवस्था, त्याच्यानंतर सुरक्षा व्यवस्था आणि कारागृहातील स्थिती ह्या सुधारण्यासाठी ही भरती होणार आहे. उद्देश काय आहे की कायदा सुव्यवस्था पुण्या पुण्यातील कायदा सुव्यवस्था नीट राहावी, त्याच्यानंतर इथली सुरक्षा व्यवस्था चांगल्या पद्धतीने कार्यरत राहावी, त्याच्यानंतर कारागृह जे असतील त्याच्या आतली जी स्थिती आहे, ठीक आहे, त्याच्यामध्ये सुद्धा सुधारणा व्हावी ह्या उद्देशाने ही पुण्यासाठीची सेपरेट भरती करण्यात येणार आहे पुण्यातील पदांसाठी. ठीक आहे, आता अजून एक काय आहे, पुणे वाढतं शहर आहे, तर इथल्या वाढत्या लोकसंख्येला आणि गुन्हेगारी नियंत्रणाचा इथे विचार करण्यात आलेला आहे. ठीक आहे, त्याच अनुषंगाने पुण्यातील भरती करण्यात येणार आहे. आता ह्या भरतीतून केवळ पोलीस शिपाईच नव्हे तर अजून काय काय होणार आहे, कारागृह शिपाई सुद्धा आहे, चालक आणि इतर पदांसाठी सुद्धा संधी मिळणार आहे. फक्त पोलीस शिपाईच आहे का नाही, कारागृहामधले शिपाई सुद्धा असतील, त्याच्यानंतर चालक असतील, बँडमन असतील, या सर्वांची इथे काय होणार आहे, भरती केली जाणार आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे ही सुद्धा एक चांगला संधी विद्यार्थ्यांना आहे. आता याच्यामध्ये पुढचा मुद्दा आहे की शैक्षणिक पात्रता किंवा शैक्षणिक कागदपत्र काय पाहिजे, शैक्षणिक पात्रता काय हवी आहे, तर बघा दहावीचे मार्कशीट प्रमाणपत्र, बरोबर, दहावी आपण पास झालोय त्याचं मार्कशीट मिळतं. ठीक आहे, मार्कशीट सोबतच काय मिळतं आपल्याला, एक सर्टिफिकेट पण मिळतं. ते सर्टिफिकेट दोन्ही प्रमाण म्हणजे रिझल्ट पण आवश्यक आहे आणि प्रमाणपत्र सुद्धा आवश्यक आहे. हे अनिवार्य आहे, अनिवार्य म्हणजेच कंपल्सरी आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुमचे जर सर्टिफिकेट गहाळ वगैरे झाले असतील तर त्याची पूर्तता तुम्ही कशा पद्धतीने करायची ते आतापासूनच लवकर ठरवून ठेवा, तुम्हाला नंतर धावपळ किंवा पळापळ करायला नकोय. ठीक आहे, आता पुढचं काय आहे, पुढचं कागदपत्र कोणतं आहे बघा, ते आहे बारावीचं मार्कशीट आणि प्रमाणपत्र. बारावीचा रिझल्ट आणि प्रमाणपत्र दोन्ही पाहिजे, ट्वेल्थ रिझल्ट आणि सर्टिफिकेट सुद्धा. आता जर भरती प्रक्रियेमध्ये हे जर अनिवार्य केलं असेल किंवा आवश्यक असेल तर हे तुम्हाला लागणारच लागणार आहे. दहावी आणि बारावी काढून ठेवायचे आहेत, आतापासूनच ते व्यवस्थित ठेवायचे आहेत. कागदपत्र सर्वात महत्वाचे आहेत. जर कोणाचे गहाळ झाले असतील किंवा काही प्रॉब्लेम असेल तर त्याने आपल्या युनिव्हर्सिटीची किंवा आपल्या बोर्डाशी तसा संपर्क साधून किंवा आपल्या शाळा कॉलेज ज्याच्याशी संपर्क साधून ती मिळवण्याचा आत्ताच प्रयत्न करून ठेवायचा आहे किंवा आत्ताच त्याच्यासाठी खटपट करायची आहे. तहान लागली विहीर खोदायला काही अर्थ नाही त्यावेळेस. ठीक आहे, तर आतापासूनच हे लक्षात ठेवा, हे महत्वाचं आहे, बरोबर. नाहीतर तुम्ही सगळं कराल आणि तुमच्याकडे कागदपत्र व्यवस्थित ऐन वेळेला नसतील तर पुढे जाऊन खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो किंवा अडचणींचा सामना करावा लागू शकतो. त्याच्यामुळे कागदपत्र व्यवस्थित लक्षात ठेवायची आहे. त्याच्यानंतर तुमचा एखादा डिग्री असेल, ठीक आहे, किंवा एखादा कोर्स केला असेल दहावी बारावी नंतर, तर त्याचा सुद्धा तुमची काही प्रमाणपत्र असतील तर ती आवश्यक आहेत. ठीक आहे, ही तुमची झाली शैक्षणिक पद्धतीची कागदपत्र. त्याच्यानंतर ओळख आणि तुमची आयडेंटिटी म्हणजे हे दर्शवणारी कोणकोणती कागदपत्र आहेत, तर त्याच्यामध्ये बघा काय आहे, आधार कार्ड तर आहे सर्वांकडे, ज्याचं नसेल त्याने काढून घ्या, ठीक आहे, पण सर्वांचा असेलच. ठीक आहे, त्याच्यानंतर काय आहे, पॅन कार्ड, आधार कार्ड तर मस्तच आहे. त्याच्यानंतर दुसरं काय आहे, पॅन कार्ड किंवा मतदान ओळखपत्र किंवा ड्रायव्हिंग लायसन्स. ठीक आहे, याच्यापैकी कोणताही चालेल. त्याच्यानंतर आहे डोमिसाईल प्रमाणपत्र, डोमिसाईल सर्टिफिकेट. तुम्ही महाराष्ट्र राज्याचे रहिवासी आहात याच्यासाठी हे लागतं डोमिसाईल. ठीक आहे, त्याच्यानंतर आहे राष्ट्रीयत्व प्रमाणपत्र किंवा जन्माचा दाखला, तुमचा बर्थ सर्टिफिकेट सुद्धा चालेल. ठीक आहे, तर हे तुमचे कागदपत्र महत्वाची तुमच्याकडे असली पाहिजे. कागदपत्रांची पूर्तता अगोदरच करून ठेवा. ठीक आहे, महत्वाचा मुद्दा आहे.
त्याच्यानंतर अजून काय काय आहे बघा, जात आणि आरक्षण प्रमाणपत्र. जे लोक रिझर्वेशन वगैरे असतील त्यांच्यासाठी काय काय डॉक्युमेंट्स महत्वाचे आहेत त्याच्यामध्ये बघा, जात प्रमाणपत्र महत्वाचं आहे, त्याच्यामध्ये एस सी असेल, एस टी असेल, ओबीसी आहे, एन टी असेल किंवा अजून कोणते असेल तर त्याच्यासाठी कास्ट व्हॅलिडिटी महत्वाची आहे, सॉरी कास्ट सर्टिफिकेट, त्याच्यानंतर कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट, जात वैधता प्रमाणपत्र व्यवस्थितरित्या काढून ठेवायचे असतील. काही लोकांचं मागच्या वर्षीचं असतं, त्याच्यामध्ये व्हॅलिडिटी केव्हा संपते ते पाहून घ्या आणि व्यवस्थितरित्या नसेल तर आतापर्यंतच काढून ठेवा, नसेल तर अप्लाय करा, काही पण करा, पण तुमचं जे सर्टिफिकेट आतापर्यंतचे व्यवस्थित असले पाहिजेत. त्याच्यानंतर पुढचं आहे नॉन क्रिमी लेअर प्रमाणपत्र, नॉन क्रिमी लेअर सर्टिफिकेट येतं. ठीक आहे, तुम्ही कास्टमध्ये असाल, रिझर्वेशन मध्ये असाल तर ते आवश्यक असणार आहे. ठीक आहे, ओबीसी ला चालतंय, एसईबीसी, एनटी साठी सुद्धा आवश्यक आहे. ठीक आहे, हे झाले तुमचं डॉक्युमेंटेशनच्या बाबतीत. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा महत्वाचा आहे, शारीरिक तपासणीसाठी काय आवश्यक आहे, तर त्याच्यामध्ये काय आहे बघा, मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट अधिकृत डॉक्टरांकडून. ठीक आहे, असं नाही की गावच्या एखाद्या छोट्याशा क्लिनिकमध्ये गेले आणि तिथून फिटनेस सर्टिफिकेट आणलं, नाही, तुमचे डॉक्टर सुद्धा एमबीबीएस पद्धतीचे पाहिजेत. ओके, तर त्यांच्याकडून मेडिकल सर्टिफिकेट तुमचं घेतलं गेलं पाहिजे. त्याच्यानंतर आहे स्पोर्ट्स सर्टिफिकेट. जर तुम्ही स्पोर्ट्स कोट्यातून करत असाल, ठीक आहे, तुम्ही एखादा खेळाडू असाल आणि तुम्ही पोलीस भरतीसाठी ट्राय करत असाल तर तुमच्याकडे स्पोर्ट्स सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. ठीक आहे, याच्यामध्ये कोणत्याही खेळातील राष्ट्रीय किंवा राज्यस्तरीय लेवलचं काय पाहिजे, प्रमाणपत्र पाहिजे. नाहीतर तुम्ही म्हणाल सर मी स्पोर्ट्स खेळतो, कबड्डी खेळतो आणि तालुका लेवलला खेळलेलो आहे, आमची टीम जिंकली, माझा पहिला नंबर आलेला आहे, असं नाही. कोणत्या पातळीवरचं पाहिजे, राष्ट्रीय पातळी आणि राज्य पातळीवरचं, एकतर नॅशनल खेळू शकता किंवा स्टेट लेवलचं तुमच्याकडे प्रमाणपत्र पाहिजे. ठीक आहे, ते प्रमाणपत्र घेताना सुद्धा व्यवस्थित पाहिजे, सगळ्या त्याच्यातल्या बाबी पूर्तता व्यवस्थित झाली पाहिजे, अशा पद्धतीचे प्रमाणपत्र चालतील. ठीक आहे, हा मुद्दा झालेला आहे आपला क्लिअर. पुढे बघूया अजून कोणकोणती महत्वाची कागदपत्रे पाहूया. उमेदवाराचा पासपोर्ट साईज फोटो लागणार आहे, बरोबर. तुमच्याकडे स्वतःचा चांगला लेटेस्ट चार वर्षापूर्वी दहा वर्षापूर्वी दहावीला गेलेला फोटो नकोय, बरोबर. दहावीला जाताना बोर्डाची परीक्षा देताना तेव्हा काढलेले फोटो चालणार नाही, लेटेस्ट फोटो पाहिजेत, छान सुंदर मस्त चेहरा दिसेल असा. ठीक आहे, ब्लॅक अँड व्हाईट नका काढू दे, चांगले रंगीत बिंगीत काढून या. ठीक आहे, त्याच्यानंतर आहे स्वाक्षरी केलेले अर्जाचे प्रिंटआउट. स्वाक्षरी आपले केलेले जे काही अर्ज असतील त्याचा प्रिंटआउट काढून घ्यायचे. त्याच्यानंतर आहे राहता पत्त्याचा पुरावा, तुम्ही जिथे राहत असाल जो काही तुमचा ऍड्रेस असेल त्याचा पुरावा. मग त्याच्यामध्ये काय येऊ शकतं, तुमचं लाईट बिल असू शकतं, ठीक आहे, तुमच्या घरी पूर्वी, ठीक आहे. त्याच्यानंतर रेशनिंग कार्ड चालू शकतं. त्याच्यानंतर तुमचं बँक अकाउंट असेल तर ते सुद्धा चालेल, बँक स्टेटमेंट. ठीक आहे, याच्यामध्ये तुमचा राहण्याचा जो काय पत्ता, राहण्याचा पत्ता त्याचा पुरावा म्हणून हा ग्राह्य धरला जात असतो. त्याच्यानंतर मुलींसाठी मुलींसाठी काय आवश्यक आहे? सगळ्याच मुलींसाठी नाही, ज्यांचं लग्न झालेलं आहे त्यांच्यासाठी काय आवश्यक आहे? विवाह प्रमाणपत्र. ज्या मुलींचं लग्न झालेलं आहे तर त्यांच्यासाठी माझं लग्न झालेलं आहे, मॅरेज सर्टिफिकेट एक येतं, नसेल तर काढून घ्या. बरेच लोक काय करतात, लग्न करून ठेवतात आणि मॅरेज सर्टिफिकेट काढत नाही. मग अशा वेळेस डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस प्रॉब्लेम येऊ शकतो. आत्ताच त्या मुलींचं लग्न झालं असेल त्यांनी आपलं लग्न रजिस्टर करणं गरजेचं आहे आणि त्याचं प्रमाणपत्र घेणं आवश्यक आहे. ठीक आहे, याची काळजी विशेषतः करून मुलींनी घ्यायची आहे. ओके, त्याच्यानंतर पुढची महत्वाची टिप काय आहे की सर्व जे कागदपत्र आहे ही मूळ म्हणजे ओरिजिनल आणि झेरॉक्स प्रती स्वतः प्रमाणित करून ठेवायचे आहेत. ठीक आहे, ओरिजिनल प्लस झेरॉक्स, ओरिजिनलचा पण सेट ठेवायचा आणि त्यासोबत झेरॉक्स पण आपल्याकडे असल्या पाहिजेत, सेल्फ अटेस्टेड. ठीक आहे, काही कागदपत्रांसाठी काय सामाजिक प्रमाणपत्र सत्यापन केंद्राकडून प्रमाणित प्रत असणे आवश्यक आहे. ठीक आहे, म्हणजे ज्याच्याकडे समजा एखादी ऑथॉरिटी आहे, ठीक आहे, त्यांच्याकडूनच त्या गोष्टी प्राप्त झालेल्या पाहिजेत. रहिवासी दाखला तुम्ही तुमच्या घरी बनवणार आहे का नाही, ग्रामपंचायतीतून मिळतो. ठीक आहे, बर्थ सर्टिफिकेट कुठे मिळतं? ग्रामपंचायतीत मिळतं, त्यांच्याकडून जाऊन आणायचं, त्यांचा त्याच्यावर शिक्का असला पाहिजे, ग्रामपंचायतीचा उल्लेख वगैरे सगळं असतं. असं थोडक्यात याचं म्हणणं आहे. ठीक आहे, ज्या ऑथॉरिटी ज्याच्याकडे आहे त्याच्याकडूनच ते मिळवणं मिळवलं घेणं आवश्यक आहे. ठीक आहे, आता ज्या दिवशी भरती असेल, भरतीचे जे काही दिवस असणार त्यावेळेस तुमची सर्व कागदपत्र व्यवस्थितरित्या तुमच्याकडे उपलब्ध पाहिजेत. नाही तर माझं हे डॉक्युमेंट हरवलं, हे डॉक्युमेंट गहाळ झालं, तिथे काही उपयोग नाही. डॉक्युमेंट्स व्यवस्थित पद्धतीने आपल्याकडे व्यवस्थित पाहिजे, घाई गडबड तिथे चालणार नाही. ठीक आहे, हे झाले तुमचे कागदपत्रा संदर्भाने सर्व तुमची जी काही भरती आहे त्याच्याबद्दल आपण माहिती घेतलेली आहे. इथे कोणता किंतु परंतु बाकी ठेवलेला नाही. पुढचा आहे बघा विद्यार्थी मित्र, आतला जी भरती आहे पोलीस भरती दोन हजार पंचवीस, याच्यासाठी आपली जी बॅच आहे ती लॉन्च झालेली आहे. त्याच्यावर आपल्याला विशेष म्हणजे काय झालेली आहे, सूट देण्यात आली आहे. दोन हजारची बॅच तुम्हाला केवळ नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये उपलब्ध करण्यात आलेली आहे, केवळ नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये. त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही बॅचला ऍडमिशन घ्यायचं आहे, स्वतःला एनरोल करायचं आहे. ठीक आहे, आणि लवकरात लवकर जेवढ्या लवकर तुम्ही निर्णय घ्याल, जेवढ्या लवकर जॉईन कराल तेवढा तुम्हाला अभ्यास लवकर होईल आणि एक्झामच्या वेळेस फायदा होणार आहे. ठीक आहे, त्याचसोबत विद्यार्थी मित्रांनो आपली जी अकॅडमी आहे, ओके, याच्यामध्ये जवळपास हजारच्या वर विद्यार्थ्यांचं आतापर्यंत सिलेक्शन झालेलं आहे. इथे तुमचा फिजिकल ट्रेनिंग, त्याच्यानंतर तुमचा अभ्यास, त्याच्यानंतर तुमचा सिलेबस चांगल्या पद्धतीने तुमच्याकडून तयारी करून घेण्यात येते. ठीक आहे, त्याच्यामुळं या सर्वांचा लाभ तुम्ही लवकरात लवकर घ्यायचा आहे. आता ज्या विद्यार्थी मित्रांना बघा आपलं जे ऍप आहे ज्ञानदीप अकॅडमीचं, आपलं ऍप सुद्धा लॉन्च झालेलं आहे. तुम्ही ऍप गुगल प्ले स्टोअर वरून डाउनलोड करू शकता आणि तुमचा जो काही कोर्स आहे त्याला तुम्ही ऍडमिट घेत, पैसे भरल्यानंतर तुमचं ऍडमिशन झाल्यानंतर तुम्हाला त्याच्यामधले सगळे कोर्सेस अवेलेबल होणार आहेत. तुमचे जे काही विषय असतील त्याच्यानुसार तुमचं सर्व व्हिडिओज म्हणा किंवा काय त्याच्या संदर्भाने सर्व अपडेट तुम्हाला त्या ऍपवर मिळू शकतात. ठीक आहे, त्याच्यामुळे हे ऍप तुम्ही लवकरात लवकर डाउनलोड करून घ्यायचं आहे. चला, त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो आपलं जे इंस्टाग्राम आहे, इंस्टाग्राम पेज आहे, त्यालाही तुम्ही लाईक करायचंय, शेअर करायचंय. त्याच्यासोबतच आपलं जे काही चॅनल आहे युट्यूबचा त्याला सुद्धा तुम्ही लाईक, शेअर आणि फॉलो करायचं आहे. ठीक आहे, त्याच्यासोबतच जर तुम्हाला नोट्स हवे असतील, आपल्या पीडीएफ स्वरूपाच्या जे काही नोट्स असतील त्या हवे असतील तर आपला जो टेलिग्रामचा चॅनल आहे, ठीक आहे, त्याला जॉईन करायचं आहे. तो जे आपला चॅनल आहे त्याला तुम्ही जॉईन झाला तर तुम्हाला सगळे लेटेस्ट अपडेट्स सर्व याच्या पीडीएफ तिथे तुम्हाला उपलब्ध होणार आहेत. ठीक आहे, त्याच्यामुळं इंस्टाग्राम असेल, त्याच्यानंतर युट्यूब असेल आणि टेलिग्राम, तिन्ही याच्यामध्ये तुम्ही जॉईन व्हायचं आहे लवकरात लवकर. ठीक आहे, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ठीक आहे, thank you.